आज आपण मिलेट रेसिपी बघणार आहोत. दिवसभर शरीराला भरपूर एनर्जी देणारं नाचणीचं सूप बनवणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की नाचणी शरीरासाठी किती आरोग्यदायी आहे. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम आणि आयर्न असल्यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत नाचणीपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ आहारामध्ये घेऊ शकता. डायबिटीज पेशंट असो किंवा ज्यांना झटपट वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी देखील हे नाचणीचे सूप भरपूर फायदेशीर आहे. आज मी मिक्स व्हेज नाचणीचे सूप बनवले आहे. यासाठी एक चमचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे, एक चमचा बारीक चिरून घेतलेला कोबी घेतलेला आहे, एक चमचा बारीक चिरून घेतलेला गाजर घ्यायचा आहे आणि एक चमचा भरून इथे मी फरसबी अगदी बारीक कापून घेत आहे. तुम्ही यामध्ये शिजवून घेतलेले मक्याचे दाणे, सिमला मिरची किंवा मशरूम देखील बारीक चिरून घालू शकता. सूप बनवण्यासाठी कढईमध्ये एक छोटा चमचा तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल हलकं गरम झालं की यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेलं आलं, लसूण आणि मिरची घालायची आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, अगदी छोटा आल्याचा तुकडा आणि एक लसूण पाकळी मी अगदी बारीक चिरून घेतली आहे. आता तेलामध्ये आपल्याला हे सगळं जिन्नस परतून घेतल्यानंतर एक चमचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा देखील आपल्याला हलका परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला फक्त थोडा मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेमना मी मध्यम आचेवर ठेवूनच कांदा परतून घेतला आहे. कांद्याला हलका असा गुलाबीसा रंग आल्यानंतर आता यामध्ये ना कोथिंबीरची देठं घातलेली आहे. कोथिंबीरच्या देठांना ना छान स्वाद आणि सुवास असतो, त्यामुळे सूप बनवताना कधीही कोथिंबीरच्या देठांचा वापर करायचा आहे. यानंतर आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत त्या अगदी बारीक चिरून यामध्ये घालायच्या आहेत. सूप बनवताना जर तुम्ही त्यामध्ये भाज्या मिक्स करत असाल तर तुम्हाला भाज्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. इथे भाज्यांमध्ये सुरुवातीला मी बारीक चिरून घेतलेला गाजर आणि फरसबी घातली आहे. तेलामध्ये आपल्याला ह्या भाज्यांना छान मऊसूद होईस्तोवर परतून घ्यायचं आहे. आता यानंतर बारीक चिरलेला कोबी घालत आहे. आपल्याला या भाज्यांना थोडा वेळ वाफेवरच छान शिजवून घ्यायच्या आहे. तीन ते चार मिनिटे या भाज्या शिजवून झाल्यानंतर आता यामध्ये अर्धा लिटर इतकं पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक घेऊ शकता. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी छोटा चमचा काळी मिरी पावडर घालायची आहे. अगदी एक दोन मिनिटं ह्या भाज्यांना मी पाण्यात शिजवून घेणार आहे. तोपर्यंत इथे एका पेलामध्ये दोन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. याचं आपल्याला एक पातळ मिश्रण तयार करायचं आहे. यासाठी एक कप पाणी घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर आपल्याला लगेचच हे मिश्रण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. इथे आपलं हे नाचणीचं मिश्रण तयार झालेलं आहे.
आता इथे आपण एक दोन मिनटं ह्या भाज्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये सगळ्यात शेवटी बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालत आहे. तुम्हाला या सूपमध्ये टोमॅटो घालायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी टोमॅटो केचपचा देखील वापर करू शकता. टोमॅटो घातल्यानंतर या सर्व भाज्या मी व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आहे. आता या भांड्यावर झाकण ठेवायचं आहे आणि या पाण्याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. दोन मिनटं झालेली आहेत, झाकण काढलं आहे. तुम्ही बघू शकता पाण्याला ना छान अशी उकळी आलेली आहे. आपल्याला या भाज्या ना पूर्णपणे शिजू द्यायच्या नाहीत. सूप पिताना या भाज्यांचे क्रंचेस दाताखाली आले पाहिजे. पाण्याला एक उकळी आल्यानंतर आपण तयार केलेलं जे नाचणीचं मिश्रण आहे ना ते या पाण्यामध्ये आपल्याला ओतायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे नाचणीचं सूप किती घट्ट किंवा किती पातळ हवे आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण या सूपमध्ये ना भरपूर भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे हे नाचणीचं सूप ना अधिक पौष्टिक झालं आहे. आता सगळ्यात शेवटी मी यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालत आहे. सूपमध्ये कोथिंबीर बारीक चिरून घातल्यामुळे सूपची जी चव आहे ना आणखी छान लागते. सूपमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर आणखी दोन ते तीन मिनटं नाचणीचं सूप मी शिजवून घेतलं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मी बंद केली आहे. आणि इथे तयार झालेलं आहे भरपूर भाज्या घातलेलं नाचणीचं सूप. हाडांच्या बळकटीसाठी असो व कोलेस्ट्रॉल नियंत्रणासाठी, ज्यांना डायबिटीज आहे किंवा ज्यांना झटपट वजन कमी करायचं आहे या सगळ्यांसाठी नाचणीचं सूप भरपूर फायदेशीर आहे. जितकं नाचणीचं सूप पौष्टिक आहे ना तितकंच ते चविष्ट देखील आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नाचणीचं सूप लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण पिऊ शकतात. तर तुम्हाला माझी आजची ही मिलेट रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा. आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic चॅनलला सबस्क्राईब देखील करा. नमस्कार.